काय मिळायला लागणार आहे तुम्हाला? इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, जे होते तो शांततेत सगळ्यांचा एवढीच फक्त एक विनंती आहे तुम्हाला सगळ्याला. आपल्यातला शांतता प्रिय असणारा समाज आपल्याला दाखवायचा आहे. आरक्षण तर घेणार आहे, त्याची काळजी नाही, पण आपल्यातली जे आपण आपल्या अंगात लोकशाहीची शांतता मार्ग घेतलाय तो आपण कोणी सोडू नका. पहिला मुद्दा, हे राज्यातलं सामुदायिक शिष्टमंडळ चाललंय आझाद मैदानची पाहणी करायला, जे प्रत्येक वर्षी आपण असं केलेलं आहे. पाठीमागच्या वेळेस आपण शिष्टमंडळ एक पाठवलं होतं, याही वेळेस मला वाटलं तीस पस्तीस गाड्याचं जरी शिष्टमंडळ गेलं तरी शंभर दोनशे माणसं खूप शिष्टमंडळ राज्यातलं चांगल्या स्वरूपाचं ते होतंय. पण गाड्या ह्या वर्षी बऱ्याच वाढल्यात वाटतं असा अंदाजा दिसतोय, एकूण अंदाजा तो दिसायला लागलाय. पण आपण ठरलं होतं की तीस पस्तीस गाड्या म्हणजे शंभर दोनशे माणसं जरी शिष्टमंडळात गेले तरी ते खूप झालं पाणीसाठी. पण आता पोरांचा, माणसांचा, समाजाचा उत्साह आता बरेच दिसायला लागला असा अंदाज आहे. पण हरकत नाही, तुम्ही फक्त एक विनंती की दमाने जा. आपण रेस करायला आलो नाहीत, एकामेकाच्या पुढं गाड्या पळवायला नाही आलो. एकाने गाडी पळवली तर बाकीचे पळवले, त्यामुळं गाड्या पळवू नका, उगा शांततेत एकामागे एक दमाने जा. दोन घंटे लेट जायचं. समाजाला यश दाखवायचं असतं कधी पण, हे सगळेजण लक्षात ठेवा. यशाला खूप किंमत आहे. एखाद्या चुकीमुळं समाजाला गालबोट लागण असं काही करायचं नाही. म्हणून सगळ्यांनी दमाने गाड्या आणा, सगळ्यात महत्त्वाचं, कारण मी सोबत नाही आहे. प्रत्येक वेळेस शिष्टमंडळ हे आपलं राज्यातलं सगळ्याचं मिळून जातं आणि पाणी करून येतं. मी असल्यावर मी लक्ष ठेवतो, हे करतो, मी नाही आहे, त्याच्यामुळं दमाने जा. तुमच्या प्रत्येकावर जबाबदारी, गाडीतल्या प्रत्येक माणसावर आणि ड्रायव्हरवर सुद्धा. झोप लागली ड्रायव्हरला तर गाडी बाजूला उभा करा, उशिरा या पाठीमागून, पण झोपेत गाडी पळवायची नाही, बाजूला लावून द्यायची, सकाळी जा उठून पुन्हा, काय फरक नाही पडत, पण झोपेत गाडी पळवायची नाही, म्हणजे आपल्याला काही त्रास होणार नाही, त्याची काळजी आधी घ्या. गाडी दमाने आणा आणि एकामागे एक चालू द्या. नसता एकाने ओव्हरटेक केली की लय दमाने चालले आपण जाऊ पुढं, तर मग सगळंच तसं करते. त्यामुळे सगळेजण विचारपूर्वक दमाने गाड्या घ्या. कोणत्या मार्गे जाता? समृद्धी मार्गे का आपलं कल्याण हवे मार्गे जाता? कोणत्या मार्गे जा, पण दमाने जा. कोणत्या मार्गे? बर, हरकत नाही, समृद्धी येऊन का जाणार, पण दमाने जा, कारण त्याच्यावर मोकळा रस्ता आहे, कुंकड गाड्या पळू नका.
दम्मानी गाड्या एकामागे एक न्या. तिथं गेल्याच्या नंतर म्हणजे पहिलं काम गाड्या पहिल्या दम्माने हाणायच्या, ओव्हरटेक करायचं नाही, कोणाला आरडायला लावायचं नाही, काय नाही काय नाही. समाज तुमच्याकडे बघतोय, तुम्ही समाजाचं शिष्टमंडळ चाललात म्हणून बघतोय. तुमच्यातला काही वेगळा मार्ग समाजाला दिसू देऊ नका. समाजाने तुम्हाला पाठवलं राज्यातल्या राज्यातून आता तुम्हाला जॉईन होते ना, आता इतक्याच इतकी इथं गाड्या म्हणल्यावर आता तर ते ते गाड्या बॅकरच कार्यक्रम दिसतोय मला. आता मला वाटलं होतं तीस पस्तीस गाड्या व्यवस्थित होत आहे ते, पण आता इथंच जर इतक्या गाड्यात म्हणल्यावर तर मध्ये किती आता जॉईन होत्याल, काही मुंबईला येते आणि काही मुंबईतले बांधव आहेत ते बी ग्राउंडवर येते उद्या सकाळी. त्यामुळं पहिलं काम गाड्या दमाने चाला, त्याच्यात बदल करू नका. समाज तुमच्याकडं समाजाचं शिष्टमंडळ म्हणून बघणारे हे सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी ध्यानात ठेवा. समाज तुम्हाला गरीब श्री श्रीमंत म्हणून बघत नाही, तर माझ्या समाजाचं शिष्टमंडळ मुंबईत येतं हे बघणार आहेत म्हणून तुम्ही गाड्या दमाने चालायचा. एकामेकाला वाईट बोलायचं नाही रस्त्यानं, एक पण भाऊ नाराज करायचा नाही, हसत खेळत जायचं, हसत खेळत वापस यायचं. कुणी वाटाने व्यसन करायचं नाही. इकडे गेला प्यायला आणि तिकडे टाकले अर्धी हाणली नाही चेपटी, अजिबात. बाकी कुठं जर का माझ्या कानावर आला तर बघा मग. समाजाचं शिष्टमंडळ म्हणून चालला, त्याच्यामुळं रस्त्यानं तसं काही करायचं नाही, वाद नाही, मीडियात बोलायची भानगड करायची नाही. परत ते गोंधळ होतोय, तेव्हा बोलला आणि तेव्हा का मालक झाला का नाही, ह्यो बोलला नाही ह्यो का मालक झाला की एक हुंबल आहे का, कारण ते बिचारे मीडियाचे बांधव कुणाला पण विचारतात. त्यामुळं आपल्यात पण नाराजी नको, काय आहे आणि काय नाही. त्यामुळं कुणी बोलला मी कम बोललो तू कम बोलला असं काय आपल्या आपल्यात करायचं नाही. आपल्यात एकजूट नाही असं दाखवायचं नाही. आपल्याला पाहिजे आरक्षण. त्यामुळं सन्मान मान सन्मान मोठेपणात आपल्याला जगायचं नाही. आपल्या गरीब समाजाला आपल्याला सन्मान द्यायचा, आपल्याला नाही घ्यायचा, म्हणून तर समाज मोठा होईल. त्यामुळं ते टेन्शन फ्री राहायचं त्याबाबत. तीन मुद्दे सांगितले ध्यानात राहिले. चौथा, तुम्ही समाजाचं शिष्टमंडळ म्हणून चाललात, ग्राउंड सोडून कुणीही इकडं तिकडं जायचं नाही. नाही तर मग आम्ही तर आमदार आहे त्याच्या घरून जाऊन येतो, मग खासदार आहे ते नंतर मग घरी येईन मग जाय. म्हणजे क्लिअर सांगतो ते, मग त्याचे अर्थ गैरअर्थ लोक वेगळे काढतात. तुम्ही समाजाचं कुठं बसायची व्यवस्था आहे ते ग्राउंड बघायला चाललात, त्यामुळं ग्राउंडचीच पाणी करायची. मग पाच मिनिटं जवळ आहे, मग मपलं काम होतं ते येतो करून, मंत्र्याकडून मंत्रालयातून आमदाराकडून ही चूक करायची नाही. आपण शिष्टमंडळ गेलो समाजाचं शिष्टमंडळ म्हणूनच काम करायचं. तुमचं वैयक्तिक काही काम असेल तर दोन दिवसांनी नंतर जा, पण शिष्टमंडळ म्हणून गेल्यावर नाही.
कारण इथं तुम्ही समाज म्हणून चाललात आज, हे लक्षात ठेवा. आज तरी तुमचे राजकीय पक्षाचे जोडे बाहेर, आज समाज म्हणून जायचं, समाज म्हणूनच काम सगळ्यांनी तिथं करायचं. पहिलं प्राधान्य आझाद मैदान. आझाद मैदानची व्यवस्थित पाणी करा, कुंकड स्टेज लावायचं, आपल्याला काय करायचं, कुठं बसायला जागा आहे, टँकर लावायला जागा आहे, छत्रपती शिवाजी महाराज पार्क, बीकेसी जे असतील ते दिवसभरात बघा. आणि मग जाता जाताना जर तुम्ही आता समृद्धी निवडला असला रस्ता, तर मग आता येताना बारा एक वाजेपर्यंत तिथं बघा व्यवस्था सगळी आझाद मैदानची, पाणी करा. आणि वापस येताना मग आपल्या जायच्या मार्गाने या, म्हणजे कसा मार्ग आहे काय आहे बघत बघत आहे येताना. मुंबईहून चेंबूर, चेंबूरहून ते वाशी मार्गे कल्याणला, कल्याणहून ते काय रस्ते लागतात मध्ये माळशेज घाट, तिथून मग त्या त्या घाटातून शिवनेरी, जुन्नर, तिथपर्यंत त्या आळाफाटा, आळाफाट्याहून अहिल्यानगर, शेवगाव, पैठण, अंतरवाली, असं करत करत या. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही शिष्टमंडळ म्हणून समाजाचं चांगली जबाबदारी पार पाडा, शांततेत पाडा. कुणी गाड्या पळू नका, कुणी थांबला तर त्याच्याजवळ एखादी गाडी थांबा. सकाळी आठ नऊ वाजता बेस्टपैकी ग्राउंडवर जायचं, जेवणं फिवणं करायचे, ग्राउंडची पाणी करायची, इतकं मजेशीर जायचं. धावा धावी पळापळी नको, कसलीच धावाधावी पळापळी करू नका. गाडी ठोकली नाही पाहिजे. हा, एकामेकाला नाही त्या पळायच्या नादात इकडं तिकडं बघायचं, पुढच्यानं मारायचं ब्रेक, मागचा चिटाकलाच त्याला, असं नको. अंतर ठेवून, गाड्याचं अंतर ठेवून दम्माने पळवा, पण एक तर त्या साठ सत्तरच्या पुढं जाऊच नका. बरं आहे आपलं, हा आपलं साठ सत्तर बरं आहे, बुळबुळ आपलं दम्माने. अरे दम्माने गेलं म्हणूनच जिंकलं ना, स्पीडने जिंकत नसतं माणूस.
वा वा वा.
हा दम्माने, हा दम्माने सगळं असतं. आपल्याला जबाबदारीनं काम करायचं आहे, समाज जिंकायचा आहे, त्यामुळे जास्त काही सांगायचं नाही आहे मला. एवढंच की आझाद मैदानाला सगळ्यांनी जाऊन पाणी करा, शांततेत जा, दम्माने जा. ट्रॉफिक झाली तर दम्मादम्माने जा, सिग्नल लागलं पुढं जाऊन थांबा, मागच्याला येऊ द्या, किंवा सगळ्यांना सांगा कोणी हुकले तुम्ही सिग्नलमध्ये मागा पुढं, डायरेक्ट आझाद मैदान ग्राउंडवर सकाळी आठ नऊ वाजता उभं राहायचं. हुकल्याला असलं तरी. काही जण जर मागं राहिले, झोपले, एखादा ड्रायव्हर झोप यायला लागली, त्यांनी गाडी उभा केली बाजूला रोडच्या झोपले, त्याच्या डोक्यात शंभर टक्के डायरेक्ट सकाळी आझाद मैदानालाच यायचं. असं असं करा, फक्त शांततेत जा, दम्माने गाड्या आणा म्हणून सांगा. कुणी जर समजून सांगितलं गाड्या दम्माने आणा असं तसं, तर सगळ्याचं ऐका सगळे, कारण तुम्ही समाजाचं शिष्टमंडळ म्हणून चालला सगळेजण, कारण समाजाची जबाबदारी तुमच्यावरती, हे लक्षात ठेवा. समाजाची जबाबदारी, समाजाचं शिष्टमंडळ म्हणून चाललात तुम्ही, त्यामुळं सामुदायिक शिष्टमंडळ आहे. जबाबदारीनं आपलं दम्मान जायचं, गाड्या दम्माने पळवायच्या, व्यवस्थित पाणी करायची, वापस यायचं. फक्त गाड्या पळवू नका. तुम्ही समाजाचं शिष्टमंडळ आहे, कुणीही इकडं तिकडं जायचं नाही.
पुन्हा नवीन जे आले त्यांच्यासाठी पण सांगतो की तुम्ही समाजाचं शिष्टमंडळ म्हणून चाललात, तिथं मंत्रालयात काही काम असन, आमदाराकडे काही काम असन, अजिबात कुणी इकडं तिकडं जायचं नाही, कारण लोक त्याचा गैरअर्थ काढतात. नसलेलं तुम्हाला समाज बोलत, समाजाच्या कामाला गेला आणि तिकडं कुंकडं मंत्र्याकडे आमदाराकडे हिंडतो, म्हणजे सावध राहा, बेसावध नको. आज तुम्ही समाजाची जबाबदारी खांद्यावर घेऊन चाललात, त्यामुळं कितीही जवळचं काम असलं आणि पाच मिनिटाचं असलं नाही, दोन दिवसांनी जा मग काम करा, पण आज समाजाचं शिष्टमंडळ म्हणून चाललात, त्याच्यामुळे समाजाचंच काम करायचं फक्त, बाकी नाही. ते जवळ असो लांब असो अजिबात कोणाकडे जायचं नाही, यायचं नाही, काय नाही काय नाही. नुसता मग चालता चालता बोलतो, जाऊ दे काय कळत आहे कोणाला, आलाय ती ओळखीचा आहे, माय आमदार खासदार मंत्री किंवा मंत्रालयात दोन मिनिटात बस कोण फोटो काढून टाकून देतात मग, म्हणजे ते ते नको. आज तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी आहे, फक्त शांततेत दमाने जा एवढीच विनंती आहे. तुम्हाला सगळ्याला खूप शुभेच्छा. छत्रपती शिवरायाला नारळ फोडून आता तुम्ही दमाने जा, बजरंगबलीला नारळ फोडू, महादेवाला फोडू, तुळजाभवानी देवीला फोडू आणि आपण जाऊ. महाराज घ्या नारळ. खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्याला.
सूचना काही महत्वाच्या सांगण्यात येतील, त्याचं पालन आपण सगळ्यांनी करायचंय.
हे बघा, दादांनी आता सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत, परंतु मागच्या वर्षी शिष्टमंडळ गेल्याच्या नंतर ज्या ज्या गोष्टी पाळायला पाहिजेत त्या या ठिकाणी सांगणं गरजेचे आहे. गाड्यांची स्पीड सगळ्यांची ऐंशीच्या वर कुणीही जाऊ नये. जेथे ता-, ताफा थांबणार आहे तेथे सर्वांनी थांबायचंय. चहा पाणी नाश्त्यासाठी वेगवेगळे थांबण्याची आवश्यकता नाही. म्हणजे आपण एकीने आणि एकत्रित जातो याचं भान आपल्या सगळ्यांना असलं पाहिजे. गाड्यांचा ताफा मागे एका एका मागे एकच हवा, कोणी ओव्हरटेक करायची नाही. त्याच्यानंतर जर ओळखीच्या गाड्या मागून किंवा कुठे आपल्यात येणार असतील तर त्यांना योग्य ठिकाणी थांबायला सांगायचंय. ताफ्यातून आपणच त्यांना त्यांच्यासाठी थांबायचं नाही. ताफ्याचे नियम पाळायचे. नवीन गाडी आपल्याजवळ ताफ्यात यावी असा आग्रह धरू नये. ज्या गाड्या येतील त्या मागे बरोबर शिस्तीत ताफ्यात लागतील. सर्वांनी एकत्र राहणे गरजेचे आहे, वेगवेगळे कुणीही राहायचं नाही. त्यानंतर इथं स्टिकर सगळ्याला मिळणार आहेत. ते स्टिकर प्रत्येक गाडीतल्या एक जणांनी इकडून आमच्याकडून घेऊन जायचे. मुंबईत गेल्यानंतर सिग्नलमुळे गाड्या मागे पुढे होऊ शकतात दुपारच्या नंतर, त्यावेळी शांततेत इतर गाड्यावर लक्ष ठेवून आपण आपला ताफा त्या ठिकाणी शिस्तीत न्यायचा आहे. मुंबईत मैदान पाहणीसाठी गाड्या पार्क करून सगळ्यांनी मैदानात परत एकत्रित यायचंय. त्याचबरोबर आपण कोठेही आंघोळीसाठी थांबणार नाहीयेत. प्रातविधीसाठी समृद्धी महामार्ग संपण्या अगोदर एक तास आपण थांबणार आहोत.
थोडंसं शांततेत ऐका, या सूचना अत्यंत महत्त्वाच्या आहेत, म्हणजे सगळ्यांना परत परत वेगवेगळ्या जणांना विचारण्याची गरज पडणार नाही. त्या ठिकाणी आपण आंघोळीसाठी कुठेही थांबणार नाहीयेत. प्रातविधीसाठी आपण समृद्धी महामार्ग संपण्याच्या अगोदर एक तास थांबणार आहोत. नंतर डायरेक्ट आझाद मैदानावर आपल्याला चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था तिथं केलेली आहे. त्यामुळं कुणीही सगळ्यांनी शिस्तीत गाड्या घ्यायच्या आहेत आणि अत्यंत काळजीने महिला भगिनी देखील आपल्यासोबत आहे, त्यांचे काळजी घेण्याची जबाब जबाबदारी आपल्या सगळ्यावरती आहे. त्यामुळे सगळ्यांनी या सूचनाचं तंतोतंत पालन करायचं आहे आणि शिस्तीत ताफा त्या ठिकाणी चालवायचा आहे. धन्यवाद. आणि आता आपल्यालाही जायचंय आणि दादाही सकाळपासून अगदी बैठकात आहेत, त्यामुळे दादा थकलेले आहेत. कोणी फोटोच्या भानगडीत न पडता निश्चित प्रकारे आपण.